नमस्कार मंडळी, आज आपण एक महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहोत. मराठा समाजातील पात्र व्यक्तींना कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळवण्यासाठी आता गाव पातळीवरच समिती गठीत केली जाणार आहे. ही प्रक्रिया कशी असेल, कोण सदस्य असतील आणि तुम्हाला काय करावं लागेल हे सगळं आपण सोप्या भाषेमध्ये समजून घेणार आहोत. गाव पातळीवर गठीत होणाऱ्या समितीत हे तीन अधिकारी असतील. पहिला ग्राम महसूल अधिकारी, दुसरा ग्रामपंचायत अधिकारी आणि तिसरा सहाय्यक कृषी अधिकारी. ही समिती तुमच्या कागदपत्राची तपासणी करून अहवाल तयार करेल. तुमच्याकडे तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचं वास्तव्य दाखवणारे पुरावे असले पाहिजेत किंवा तुमच्या कुळातील व्यक्तीला आधीच कुणबी प्रमाणपत्र मिळालं असेल तर त्याचं प्रतिज्ञापत्रही ग्राह्य धरलं जाईल. ही प्रक्रिया हैदराबाद गॅझेटियर आणि महाराष्ट्र अधिनियम क्रमांक तेवीस दोन हजार एक नुसार राबवली जात आहे, त्यामुळे याला कायदेशीर मान्यता आहे. ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समाजात जागरूकता वाढवण्यासाठी तुमचा एक शेअर खूप महत्त्वाचा आहे.